जा मग. हा आणि बरोबर जा जा रस्त्यानं, भांडत भांडत नका जाऊ मग. हा आता आणि कपडे गिपडे घेतले का बरोबर सामान तुमचं मला दोघी जणीचं? हा मी नाही भांडत ना आई, मलेच म्हणतो काय माझ्याकडे पाहून? मी थोडी ना भांडतो, इले म्हणत जाणत आईले हमेशा मायच ना कोण म्हणत म्हणत करतो आई तू. अव तर दोघीलाही म्हणत आहे मी, तुला एकटीला म्हणत आहे का मी? दोघीलाही म्हणत आहे, श्वेतालाही म्हणत आहे मी. आता ते राहणारच किती दिवस आपल्या घरी, बस झालं. तिचे पेपर झाले का, लग्न केलं का ते आपल्या घरून चालली जाईन बिचारी. आ आणि तूच तर भांडतो निसती. आ हो संदे, मला माहित नाही का? आता रस्त्यानं तरी कुस्ती नका खेळू म्हणजे झालं. मी भांडतो का होते यासोबत? आ तूच तर ऐकत नाही. आ झाबरू पाय हो आता, पाय पाय हो, काय म्हणून राहिली आता हे झाबरू म्हणते. आता मी काय झाबरू आहे का? श्वेता तूही नको बोलत जाऊ बरं तिला, काही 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 नको बोलत जात जाऊ तू. अन जा आता बरोबर जा. पैसे गिसे बरोबर ठेवले का नाही ठेवले? ठेवले आई, पैसे गिसे बरोबर ठेवले. आणि वहिनी दादा हो, दिसून नाही राहिले सकाळपासून, कुठे गेले कुठे गेले हो दोघंच्या दोघं? गेले असून घुमाले, त्याचे कामच कोणते आहे? आ वहिनी तर लय शायनी आहे, गेले असून घुमाले दादाला घेऊन. पाजी बाबा मग हे अशी बोलते, मग मारीन नाही का इले, बोलीन नाही का? आता वहिनीला गेली राग आला म्हणजे मग बरं झालं ते वहिनी बोलत नाही काही नाही, समजदार आहे म्हणून. आ हे मी लग्न झाल्यावर अशीच करेन का काय तर काय माहिती त्या वहिनी सोबत. हा आता घुमाले गेली असं म्हणते, आता एवढ्या वेळेस कुठं घुमायला जाणार आहे ते सकाळी?
अहो बाई श्वेता तेव्हा ठिकाणी त्या मायावर गेली बरोबर. संधी त्या मायावर गेली बरोबर, त्या मायावर गेली ती. अ, त्या मायासारखीच आहे, डुप्लिकेट डुप्लिकेट आहे.
बरं आहे बा माणूस, आ? माझ्याच नाव समोर करते. मी ना काय केलं आता? मी शिकवतो का त्या पोरीले? आ असं म्हण का तसं म्हण का तसं म्हण, आ माझी डुप्लिकेट आहे म्हणते. काय हाय या माणसाला थोडंसं तरी? आता तुम्ही दोघे जण नका भांडू. आ जायच्या वेळेस आमच्या जातो बरोबर आई, टेन्शन नको घेऊ. आणि नाही भांडत आम्ही, नाही भांडत. हे काय आहे आमचं वालं चालतच राहते. जा मग बरोबर जा. हा? आता सागरच्या गाडीवर गेले असत्या तर सागर राणीला घेऊन गेला दवाखान्यात. हा तो दहा वाजताच गेला अं, दवाखान्यात. हा तुमच्या दहा पंधरा मिनिटं पहिले गेला असेल तो निघाच्या पहिले. हा ते राणीच्या पोटात दुखून राहिलं वाटते रात्रीपासून, काऊन होतं काऊन नाही तर बाप्पा, तर दवाखान्यात घेऊन गेला मग तो. आता तुम्हाला ऑटो करूनच जावं लागेल नाही? नाटकं करते ना ते वहिनी. हा काही पोटा कितीत नाही दुखत. अन काल तर चांगली बसून होती वर तो श्वेतासोबत, हा गच्चीवर मस्त तर बसून होती. काय तर पोट दुखते, काय तर काय दुखते वा? हा नाट केली. हा काय करावं हिचं वालन कायच नाही का? आ एखादा हे खाते सागर दादाच्या हातचा मार. चला बाबा मग आम्ही जातो. आ लय वेळ होईन बरं मग तिकडे झाले आम्हाला हॉस्टेलमध्ये.
बरं बरं जा जा मग, फोन गिन कर जा पोहोचल्यावर. हा.
हो जी बाबा फोन करतो ना, करतो मी फोन गिन करतो, तुम्ही टेन्शन नका घेऊ. आणि आई बाबासोबत भांडू गिंडू नको. हा तू भल्लीस आहे थोड्या थोड्या गोष्टीसाठी, थोड्या थोड्या गोष्टीसाठी आ भांडत राहायचं निसती बाबासोबत. पाहिजे आता काय म्हणते श्वेता पा बरं. आ मग आता मी म्हणू का हे तुमच्यासारखी आहे म्हणून आता? आ हो जी, आ लेकराला काय शिकवा नाही लागत. लेकरं काही लहान लहान राहिले का आता? बरोबरीचे लेकरं आहे. आ अक्कल नाही आहे का त्याला? समजत नाही? हा आता एवढं शिकून राहिले, त्या शिक्षण चालू आहे त्याचं वालं, तर त्याला काही शिकवा लागते आपल्याला? तेच आम्हाला उलटे शिकवते आपल्याला आता.
इथं भाषण का नाही चालूच राहील बाई. हा चाल बरं, चाल, तुला बाहेरपर्यंत सोडून देतो. द्या बरं खायला द्या.
नाही बसले तर टाइम आहे हो. आ आणि एक दीड घंटा टाइम आहे बसले, आणि एवढ्या लवकर काय आली तर तू ना बाबाला येऊ नाही दिलं आपल्यासोबत. आ थोडंसं लेट आलं असतं तर चाललं असतं, दादा येत होता तोपर्यंत आपलं गाडीवर आणून दिलं असतं आपल्याला इथपर्यंत ऑटोनं. आ हो ताई, मी जेवली नाही हो बरोबर, घाई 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 जेवली मी. तू म्हणे जायचं आहे जायचं आहे जायचं आहे करू करू किती घाई घाई जेवली. हा मी म्हणलं इथून जर दुसरा ऑटो गिटो लागला ते ऑटोनं जाणं होते बा म्हटलं पटकन. आता ऑटोही नाही भेटत इथून लवकर. आ आपल्या हॉस्टेलला जाले तर थांब ना, आता येणच ना, टाइम आहे ना तोपर्यंत होते ना आपला टाइमपास. असा आहे का आहे तेवढं तर. कधी येते काय श्यामजी? अरे म्हणे लवकर येतो म्हणे तू घरून म्हणे, हा भेट होते म्हणे आपली वाली. आणि कधी येते आणि कधी नाही. हे पोटी एक तर पहिलेच परेशान करून राहिली मला संधी. हा काहून एवढ्या लवकर आलो, काहून एवढ्या लवकर आलो. आता आईच्या समोर म्हणलं असतं तर आई बोलली असती, बाबा बोलले असते, आणि हे तर आहे सबरी सांगून द्यायची वय घरी. हा आणि आता कसं करावं का काही समजत नाही. आले बी नाही लवकर, थोडीशी भेटमेट झाली असती. मी उशिरा येत होती बरं पहिलेच. हा फोन करून उद्या मला पाहायचं आहे तुले, मला पाहायचं आहे तुले, मला पाहायचं आहे तुले, आणि आले नाही लवकर. श्यामजी कसे आहे तर. अय ताई, ताई, अय ताई, श्वेता ताई, काय झालं व? काय झालं संध्या, काय म्हणतो तू? अहो, मला माहित नव्हतं, माई मैत्रीण म्हणे बस आता लवकरच येते म्हणे, म्हणून मी आली तुले लवकर घेऊन. आता मला काय माहित लेट आहे म्हणून बस, हा ज्या टायमावर आहे त्याच टायमावर आहे म्हणून. मला म्हणे माई मैत्रीण बसचा टाइम बदलला म्हणे. अव मी बस विषयी नाही म्हणत आहे, ते पाय मागं पोरगं पाय त्याकडं कसं पाहून राहिलं, ते ते पाय ते स्कूटी घेऊन आहे का नाही, ते पोरगं पाय त्याकडं कसं पाहून राहिलं. <laughs> आता आले का हो तुम्ही? हा आणि मी पंधरा वीस मिनटं झाली येऊन बसली मी. हा तुम्ही म्हटलं लवकर ये तर मी लवकरच आली. हा एक तर माई बहीण होय ते पाय बसली तिथं, हा माय मागं. हा तिला माहीत नाही तुम्ही अं, कोण होय कोण नाही आहे तर, आणि येत आहे हे बी नाही माहीत. हा अं, असं म्हणता तुम्ही का इथं कुठं बा, अं, असं म्हणजे अं, माहीत नाही पडलं पाहिजे तिले, आपण पहिलेच भेटायचा प्लॅन केला म्हणून बस स्टॉपवर. हा
हो का? अं, बरं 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 बरं, मी बोलतो बरोबर तिच्यासोबत बोलतो. हा बोलतो. मस्त दिसून राहिली तू श्वेता आज. हा मस्त दिसून राहिली. अं, श्वेता तू इथं काय करून राहिली? आ अं, मी इकडून चाललो होतो तर तू दिसली म्हणून थांबलो. आ हे पोरगी कोण होय?
आ, हे ना माय बहीण होय ना संध्या, संध्या हे का नाही भाऊजी होय ते आले, श्यामजी होय, श्यामजी श्यामजी.
अं, साई होय का माईवाले? अं, संध्या संध्या नाव आहे आहे ना तुझ्यावाला? संध्या नाव आहे का?
हो भाऊजी, आणि तुम्ही भाऊजी वाटते आहे ना, श्याम भाऊजी होय तुम्ही आहे ना? बस आता पहिली वेळेस पाहिलं बा तुम्हाला मी ना, नाही तर प- पहिले पाहिलं नाही होतं. मी हॉस्टेलमध्ये होती ना. मस्त आहे माय भाऊजी आणि ताई मस्त आहे, भाऊजी मस्त आहे. हा मस्त आहे, एक नंबर भाऊजी आहे. आणि ताई खोटी बोलून काऊन आली मग तू घरून? लवकर चाल लवकर चाल, पहिले सांगा लागत होतं ना. हा मस्त मग भाऊजी येत आहे बा म्हणून भेटाले. हा माझ्यासोबत खोटं बोलायची काही गरज होती का? हा मस्त गेलो असतो ना, हॉटेल मॉटेल मध्ये बसलो असतो मस्त, हा काहीतरी खाल्लं असतं, आहे का नाही भाऊजी? चाललं असतं ना आम्हाला, मी तुमची साई होय ना. हा होजी भाऊजी. काय पोट्टी माहीतच पडलं मी खोटी बोलून आली म्हणून. हा लयच हुशार आहे, लयच हुशार आहे पोट्टी, लयच हुशार आहे. अं, नाही नाही हो, अं, नाही संदे, मला माहीतच नव्हतं ते भाऊजी येणार आहे म्हणून. हा म- म- मला माहीतच नव्हतं. नाही का जी श्यामजी? अं, हम्म, तुम्ही मला सांगितलंच नाही ना. खोटी बोलते अजूनही. हा भाऊजी एकच आहे जी, खोटी बोलते. हा भाऊजी काय स्वप्न पडलं का मग? हा इथं आहे बा म्हणून तू भाऊजी कसे बरोबर इथंच आले? हा इथंच कसे काय आले भाऊजी? माझ्यासोबत खोटं नका बोलू दोघांच्या दोघे.
भल्लीच तेज आहे बा माई साई तर. हा लयच तेज आहे, बरोबर ओळखलं तिनं.
चला मग भाऊजी, आपण काही मस्त इथं बसू हॉटेलमध्ये, मस्त नाश्ता गिस्ता चारा. तसे मी जेवून नाही आली, माझ्या बहिणीने मला ज्यूस दिला नाही येईना, स्वतः ज्यूस दिला नाही स्वतः ताईनं. हा चल म्हणे लवकर लवकर, तुमच्या घाईनं मलाच उपाशी ठेवलं तिनं. चला मग जेवण करू मस्त हा हॉटेलमध्ये. <laughs> अहो संध्या, आपल्याला उशीर होईल ना, हॉटेलमध्ये लय वेळ लागते ना. अं, जाऊ दे ना, काय लय परेशान करतो ते हा राहू दे राहू दे.
आता लागते चहा बहीण गच्चू चार पाचशे रुपयाले. हा हे हॉटेलमध्ये चाल म्हणते आता जेवाले. कसं करावं चहा बहीण माय बिन तर.
राहू दे भाऊजी, नाही म्हणते माई बहीण, आतापासूनच पैसे वाचवते ते तुमचे. राहू दे राहू दे राहू दे.
नाही नाही तसं गिसं काही नाही. अं, चाल ना, चल चल चल, दोघी जणी चला चला. इथं बसण्यापेक्षा ना अं, हॉटेलमध्येच बसू, चला चला.
चाल हो ताई, चाल बरं, चाल मस्त बसू तिथं, मस्त तुमचंही बोलणं होते, माझे जेवण होते, चला मस्त.
हे तर आमच्यापेक्षा तेज आहे बा. हा लयच तेज आहे हे तर श्वेताची बहीण. हा चला चला.
राहू दे ना जी, राहू दे ना श्यामजी, राहू दे ना. तिच्या मतान कायले ऐकतात, मग वेळ होईन आम्हाला तिकडं झाले. अजून कोणाला दिसलं गिसलं तर मग हॉटेलमध्ये बसतानी. हा राहू दे ना.
काय म्हणतो श्वेता, मी बोलायला आलो होतो, मला काय माहिती बहीण सोबत येणार म्हणून. तुनच सांगितलंय नाही बहीण सोबत आहे बा म्हणून. आता ते म्हणते हॉटेलमध्ये चाल म्हणते, तर आता तिला नाही नाही म्हणू शकत ना. चाल जाऊ, नाही दिसत कोणाला, चाल.
चला बाप्पा मग चला, तुमची इच्छा आहे, तिची इच्छा आहे तर.
कर ना श्वेता, तुला काय ऑर्डर करायचं आहे तर कर ना.
भाजी मला नाही का नूडल प्लस मंचुरियन खायचं आहे, ऑर्डर करा माझ्यासाठी मस्त. हा मस्त ऑर्डर करा, हा? मस्त खातो मी. घाई घाई ग- गडबडीतच जेवली जी. आ, या ताईच्या ना काय रे आणलं जी इथं दिसून जाऊ ना आपण कोणाले बी. काय रे आणलं?
बरं बरं ठीक आहे, करतो करतो ऑर्डर मी करतो.
जाऊ दे ना, ते त्या निमित्तानं तुझ्यासोबत बोलायला भेटलं, बसायला भेटलं. किती दिवसाचं पाहिलं नव्हतं, नुसतं फोनवर फोनवर फोनवर. हा कसं काय चालू आहे तुझ्यावालं? बरं चालू आहे का?
हो बरं चालू आहे, बरं चालू आहे ना.
बहिणीच्या समोर तुम्हाला काय बोलावं काय नाही बोलावं समजतच नाही. ते तर टक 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 आपल्याकडेच पाहून राहिली श्वेते. हा हो. <laughs>
आज लय शायनी आहे ते, तुम्हाला नाही माहीत, लय शायनी आहे. पा बरं बिना सांगितल्यानं सगळं ओळखून घेतलं तिनं आपलंवालं. हा यायचा पहिलेपासूनच प्लॅन आहे बा भेटाचा बा म्हणून. <laughs> लय शायनी आहे. मला ऐकू येऊन राहिलं थोडं थोडं तुमचं काय बोलून राहिले दोघे जण तुम्ही, मला ऐकू येऊन राहिलं. हा मी काय एवढी मॅट ऐकायची? भाऊजी मला एवढी मॅट समजलं का? हा मला समजलं नाही का तुम्हाला दिसल्याबरोबर? तुम्ही भाऊजी होई हे ताईनं सांगितल्याबरोबर समजली का ताई घरून घाई करत होती लवकर निघायची, बाबाला येऊ दिलं नाही ताईनं. हा बाबा म्हणे मी सोडून देतो तिथपर्यंत तर नाही म्हणे ताई. <laughs> तेव्हा समजली ताई एवढी घाई काऊन करून राहिली बा म्हणून. पा म्हणलं ना मी आहे ना लय शायनी आहे.
जाऊ दे, शायनीच बरी आहे. शायनी आहे म्हणून तर तिनं पटकन आपल्याला इथं आणलं का नाही. हा आणि आपलं भेटणंही झालं मस्त. तिथं बस स्टॉपवर काय भेटतो आणि लगेच बस आली असती आणि चालली गेली असती. तू तुला खायचं नाही का काही? तिनं ऑर्डर करायला सांगितलं, तू नाही करत का ऑर्डर काहीच? तुला नाही खायचं?
<laughs> राहू दे, मी नाही खात.
जेवली नसन ना? हा तेच गाई गाई जेवली म्हणते, तू जेवली असन काय? हो वा संध्या, तुझी बहीण जेवली काय?
ते नाही जेवली, तुम्हाला भेटाच्या नांदात ते जेवली नाही.
काऊन खोटी बोलून राहिली श्वेता? हा खोटं नाही बोलायचं, बिंदास खायचं प्यायचं राहायचं मस्त.
<laughs> नाही जी तसं नाही, पण राहू दे ना. बरं ठीक आहे मग बोलवा डोसा माझ्यासाठी बोलव जा एक, आणि तुम्हाला खा खायचं आहे तर खा.
बरं संध्या तुझ्यासाठी नूडल्स आणि त्या बहिणीसाठी डोसा. मी काही खाणार नाही बा, मले मी जेवणच करून आलो करून, मी नाही खाणार.
नाही नाही तुम्ही बी घे ना काहीतरी, काहीतरी घे ना, आम्ही खाईन ना, तुम्ही चांगलं नाही वाटत ना आम्हाला, खा ना तुम्ही.
यायले कसं सांगू, माझ्याजवळ मला माहीत असतं का हॉटेलमध्ये जायचा प्लॅन आहे तर पहिलेच पैशाची तयारी केली असती ना, मी ना आणलेच नाही. आता सूरजले म्हणा लागन बाहेर जातो थोडसा आणि त्याला म्हणून माझ्या ह्याच्यात फोन पे कर, पैसे फोन पे करायला लावतो आणि काही माझ्याजवळ आहे होऊन जाते. बरं बरं मी सांगतो सगळं काही. हा काय काय पाहिजे तुम्हाला तर अजून काही लागत असेल तर सांगा. एक फोनही करून येतो असं का, मी एक फोन करून येतो. हा सांगूनही देतो ऑर्डर आणि फोनही करून येतो. बस तू तयारी. हा
ठीक आहे ना, चालन चालन चालन. काही प्रॉब्लेम आहे का?
नाही काही प्रॉब्लेम नाही आहे. मित्राला फोन करतो, सांगतो का त्याला थोडासा लेट येतो बा मी कामावर. आता आपलावाला प्लॅन नव्हता ना इथं बसाचा ना हॉटेलमध्ये, तर मी म्हटलं पटकन तुला भेटतो का, दोन चार शब्द बोलतो आणि जातो म्हटलं कामावर. तर आता इथं वेळ होईन का नाही तर ते सांगतो मग त्याला फोन करून.
बरं बरं या या, त्याला सांगून या पटकन. आवा अ, रुद्राचे पप्पा, मी काय म्हणतो माझ्या ऐका तसंही दोन मिनिटं. हा आय रुद्राचे पप्पा.
हा हा बोल, काय म्हणतो? काऊन तू गेला नाही का कामावर? दादा नाही, मला थोडंसं काम पडलं तर मला हजार रुपये टाक ना. हा, सूरजले फोन केला होता पण सूरजचा फोन लागूनच नाही राहिला, तर तू नाही का माझे हजार रुपये टाक आत्ता अर्जंट, आत्ता फोन पे कर बरं, मला काम आहे लगेचच.
कोण भाऊजीचा फोन आहे का? श्याम भाऊजीचा फोन आहे का? हो जी रुद्राचे पप्पा.
अं, बरं बरं टाकतो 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 हजार रुपये. पण अं, तू बरं आहे ना? हा, काही अडचण गिडचण तर नाही आहे तुले? हा, ए, हम्म, काय झालं? हा, असं कोण बोलून राहिला? नाही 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 दादा, मी बरं आहो बरं आहो. अं, काही नाही, मला थोडंसं काम होतं, असंच काम होतं म्हणून, पण अर्जंट पाहिजे पैसे. अं, टाक तू आता फो- फोन पे कर याच्यावर, मग लगेच मी तुले संध्याकाळी अं, पाठवून देतो, संध्याकाळी देऊन देतो मी संध्याकाळी आल्यावर सूरजले मागून. पैशाचं काही हे नाही रे, पैसे तू दे ना कधी, तसं नाही म्हणत आहे, पण तू बरं आहे ना, तुला काही प्रॉब्लेम तर नाही आहे ना? मला ते सांग पहिले. हजार रुपये मागून राहिला तू अर्जंटमध्ये म्हणून म्हणलं. अं, नाही नाही दादा, मी बरं आहो बरं आहो, काही प्रॉब्लेम नाही आहे.
अ, भाऊजी आहे का हो? हा श्याम भाऊजी आहे का? हा रुद्राचे पप्पा.
थांब ना घुबडे, काय म्हणा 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 करत राहतो नुसतं तो. हा, बोलून राहिलो मी, दिसत नाही का? हा, तरी ती आली तर रुद्र रुद्राचे पप्पा रुद्राचे पप्पा रुद्राचे पप्पा करून राहिली.
काय ह्याकडं माणूस आहे वा? हा अहो मी म्हणलं श्याम भाऊजी असं तर ते सिटीमध्येच आहे, तर त्याले म्हटलं एक अ, बूट घेऊन ये बा काळ्या कलरचा आपल्या रुद्रासाठी, असं सांगा म्हणत होती मी. हा त्याचं फाटून गेला तर, आणि तुम्हाला आठवण राहत नाही, त्याला आठवण राहील तर आनंद तरी म्हणून सांगत होती. मलाच म्हणून राहिली घुबडे गिबडे तर.
मी काय म्हटलं अं, श्याम, मी तुला एक्स्ट्रा पैसे पाठवतो अजून, तर तू का नाही आपल्या रुद्रासाठी नाही का त्याच्या पायाच्या मापाचा शूज घेऊन येतो. हा, नंबर सांगतो मी, नाही तर मग व्हॉट्सअपवर फोटो पाठवतो आणि शूज घेऊन येतो. हा, त्याच्यासाठी बूट बूट. दादा मला समजन का? हा, त्यालाच घेऊन जाईन ना मी उद्या, रविवार आहे तर रविवार आहे, त्याला सुट्टी राहते, मी घेऊन जाईन आणि त्याला घेऊन देईन त्याच्या पा- मापाचा बरोबर. आता कमी जास्त वय ना अजून वापस करा आणि हे करा आणि ते करा, त्याच्यापेक्षा ना मी त्याला उद्या घेऊन जाईन आणि अं, घेऊन देईन मग. अं, हे तुझी वहिनी होणार आहे, माझ्या मधात लावून राहिली बूट आणा बूट आणा बूट आणा रुद्रासाठी, तर म्हणून म्हटलं मग नाही तर राहू दे, उद्या घेऊन येतो, त्याला घेऊन जातो सोबत आणि अं, घेऊन देतो मग. अं, दादा उद्या घेऊन देईन मी त्याला, सोबत जाईन ना. अं, बरं बरं ठीक आहे, मी पाठवतो पैसे. तू काहून माझा माझा घंटी वाजवतो येऊन? हा, फोनवर बोलत असल्यावर हा तिकडे समोरच्या माणसाले ऐकू जाते, बदल श्यामच होता तो.
भाऊजी होते म्हणून मी बोलली, नाही तर मी काय बोलली असती व? आ तुमच्या म्हणतात बोलतो तरी काय मी कोणासोबत बोला तिकडं, मला काय सांगता? जेवण वाढू का? देऊ का तुम्हाला जेवण?
काय बनवलं जेवायला?
कारल्याची भाजी बनवली, कारल्याची भाजी खाता का?
नाही खात, खाय तूच, दुसरं काहीच नव्हतं का बनवायला तुझ्या घरी?
खात तर राहा तसेच, मला काही घेणं देणं नाही. खात असेल तर खा, नाही खात तर राहा. कोणा कोणाला डोक्यावर बसू मी माय, हे नाही खात ते नाही खात ते नाही खात.
बरं बरं आण त्याच्यासोबत कारल्याची भाजी सोबत दुसरं काहीच नाही का?
वरण भात मांडला ना वा, वरण भात मांडला ना, पोळ्या वरण भात मग कारल्याची भाजी.
माशी सांग ना, कारल्याची भाजी सांगतो निसती.